तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साडीपासून वन पीस कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर वरचा जो पार्ट आहे तो कटिंग करणार आहे. त्याच्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे चार फोल्डमध्ये आणि इथे मी अगोदर उंचीचं मेजरमेंट घेऊन घेतलेलं आहे. उंची घेतल्यानंतर इथे घेणार आहे मी मुंड्याचं मेजरमेंट. जे काही मेजरमेंट आहे ते मी साईडला लावून दिलेले आहे तुम्हाला आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देणार आहे. मुंड्याचं मेजरमेंट घेतल्यानंतर इथे मी आता घेणार आहे चेस्टचं मेजरमेंट. चेस्टचं जे मेजरमेंट आहे ना ते आपलं जे काही आपलं चेस्टचं मेजरमेंट आहे त्याच्यामध्ये मी तीन इंच प्लस केलेले आहेत आणि त्यानंतर चार भाग केलेले आहेत. यानंतर आपण कमरला पण तसंच करणार आहोत. जो काही कमर घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी दोन इंच लूजिंगसाठी दिलेले आहे आणि मग त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत. आता हे आपलं झालं आहे. याच्यानंतर याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला घ्यायची आहे फिटिंगसाठी मार्जिन. तर इथे मार्जिन मी घेतलेली आहे साधारणपणे दीड इंचाची. ही आपली एक्स्ट्रा मार्जिन असणार आहे फिटिंग करण्यासाठीची. लाईन वगैरे व्यवस्थित आखून घेतल्या आहे. त्यामध्ये त्यानंतर आपण घेणार आहोत आर्महोलला शेप देण्यासाठी आतमध्ये अर्धा इंच आणि जे आपले शोल्डर आहे त्याला पण मी इथे उतार देणार आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला आर्महोलचा आकार द्यायचा आहे. आर्महोलचा आकार देण्यासाठी आतमधून मी घेतलेले आहेत एक इंच आणि पुढच्या बाजूला घेतले आहेत पाऊण इंच. तर हे अशा पद्धतीने मी इथे आर्महोलला दोन्ही बाजूला शेप दिलेला आहे आणि हे आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. गळ्याची कटिंग आपण नंतर करणार आहोत. इथे मी मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी अस्तरचा जो कपडा आहे तो चार फोल्डमध्ये घेतलेला होता. तर बघा, गळा जेव्हा पण आपल्याला हे कटिंग करायचं आहे ना, फक्त समोरचा जो मुंडा आहे तोच कटिंग करायचा आहे, आतला मुंडा आपल्याला कट नाही करायचा आहे. आता मी दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेतलेले आहेत आणि मग आता मी आतला जो मुंडा आहे तो कटिंग करणार आहे. दोन्ही पार्ट आपले कटिंग झाले आहेत. आता मी इथे घेतलेला आहे साडीचा पार्ट. आता जो सा-, जी काही साडी आहे माझी ती अशा पद्धतीची आहे, काठापदराची आहे. याच्यावरती मी एक एक पार्ट ठेवून घेणार आहे आणि मग हे दोन्ही पार्ट मी कटिंग करून घेणार आहे. तर बघा, आपल्याला जेवढा कपडा हवा असेल त्या हिशोबाने आपल्याला इथे कपडा टाकून घ्यायचा आहे आणि मग त्या हिशोबाने इथे आपल्याला एक एक पार्ट कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पण पार्ट मी इथे कटिंग करणार आहे, मागचा आणि पुढचा.
तर बघा, कटिंग करत असताना आपल्याला काय करायचं आहे, कपडा बिलकुल सरकू द्यायचा नाही आहे, म्हणजे आपलं कटिंग जे आहे ते एकदम व्यवस्थित परफेक्टली होणार आहे. एक पार्ट कट झाला माझा. आता मी इथे दुसरा पार्ट पण घेत आहे लगेच सोबतच, दुसरा पण इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, जेवढा कपडा आपल्याला हवा असेल त्या हिशोबाने आपण इथे कट करून घ्यायचं आहे. काठ मी इथे वापरलेला नाही आहे, जो पदराचा भाग होता तोच मी इथे कट केलेला आहे. ते अशा पद्धतीने दोन्ही पण आपले पार्ट जे होते ते छानपैकी कट झालेले आहेत. याच्यानंतर आपण घेणार आहोत स्लीव्ज कटिंग करायला. त्याच्यासाठी मी घेणार आहे इथे अगोदर अस्तर. ते बघा, ही ते मी स्लीव जी आहे ती अस्तरवरतीच कट करून घेणार आहे अगोदर, आणि अस्तर मी चार फोल्डमध्ये घेतलेला आहे. स्लीवची आपल्याला इथे उंची टाकून घ्यायची आहे. उंची टाकून झाल्यानंतर खाली आपण दंडघेर घेणार आहोत. स्लीवचं पण मेजरमेंट मी साईडला लावून दिलं आहे. दंडघेर घेतल्यानंतर त्याच्या बाजूला मी दीड इंच मार्जिन घेतले आहे एक्स्ट्रा, जे आपल्या मार्जिनसाठी आपल्याला आवश्यक असते. इथे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे स्ट्रेट अशी. त्याच्यानंतर बघा, कॅप हाईट आपण घेणार आहोत तीन इंचाची. जी आपली उंची घेतली आहे तिथून खाली मी कॅप हाईट घेतली आणि तिथून पुढे मी घेणार आहे साडेसात इंच. ही आपल्याला घडी घ्यायची आहे. तिथून पुढे मी दीड इंच मार्जिन घेणार आहे. आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा स्लीवसाठी. इथे जे मार्जिन आहे आतला रेषा आतल्या बाजूला जोडून घ्यायची, बाहेरची रेषा बाहेरच्या बाजूला जोडून घ्यायची आणि मग याला आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही स्लीव्ज आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. ही आपली अस्तरची स्लीव्ज आहे, डायरेक्ट आपण कपड्यावरती कट करत आहोत. स्लीव्ज पण आपली कटिंग झालेली आहे, वरचा पार्ट पण आपला कट झालेला आहे. आता आपण ही स्लीव जी आहे ती आपल्या मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करणार आहोत. तर बघा, इथे मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि जेवढा पार्ट आपल्याला हवा तेवढा पार्टमध्ये मी इथे घेणार आहे आणि काठाचा यूज मी इथे करत आहे. मेन फॅब्रिकचा जो काही काठ आहे तो मी इथे यूज करत आहे. आता ही अशा पद्धतीने ठेवली आहे मी ओपन करून आणि मग इथे याला मी कट करून घेणार आहे. तर बघा, साडीमधून मला जेवढा कपडा हवा होता स्लीव्हसाठी तेवढा मी इथे काढून घेतला आहे आणि आता इथे खाली मी व्यवस्थित लाईनमध्ये मार्किंग करून घेणार आहे आणि मग ही संपूर्ण स्लीव जी आहे ती मी कट करून टाकणार आहे. स्लीव्ज कटिंग झाल्यानंतर आपण खालचा पार्ट घेणार आहोत लगेच सोबतच. तर खालचा पार्ट मी लगेच साडीचा अगोदर कटिंग करेल, त्यानंतर अस्तर पण कटिंग करायचं आहे. तर बघा, जेवढी साडी आहे आपली तेवढी साडी मी इथे घेतलेली आहे, घडी करून घेतली आहे. जेवढा पार्ट माझा उरलेला होता साडीचा तेवढा पार्ट मी इथे घेऊन घेतलेला आहे.
आणि व्यवस्थित छान अशी याला मी घडी पण करून घेतलेली आहे. आणि घडी केल्यानंतर इथे मी काय करणार आहे, जी उंची आपली आहे त्याच्यामधून जी पूर्ण उंची मी घेतलेली होती ना त्याच्यामधून वरचा पार्ट जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि खालच्या पार्टची जी काही उंची आहे आपली ती मी इथे टाकून घेणार आहे. तर बघा इथे उरलेली उंची जी आहे खालच्या पार्टची ती मी इथे घेतलेली आहे. याच्यावरती मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. वरचा पार्ट मी तेरा इंचाचा घेतलेला होता तेवढा मी सोडून दिला आहे आणि मग इथे मार्किंग करून आणि हे सरळ पट्टी मी इथे कट करून घेणार आहे. म्हणजे बघा खाली जेवढा मोठा काठ होता ना तो पूर्ण मी खालच्या साईडला घेतला आहे आणि वरचा जो काही काठ आपला आहे साडीचा तो मी इथे कट करून घेतलेला आहे. या काठापासून आपल्याला बेल्ट पण तयार करायचा आहे. आता ही झाली आहे आपली साडी आणि इथे मी बघा याच्यावरती मी मार्किंग करून घेणार आहे अगोदर, कारण की आपल्याला याला प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी अगोदर सहा इंच मार्क केलेला आहे. सहा इंच मार्क केल्यानंतर पुढे एक इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या प्लेट ज्या आहे ते व्यवस्थित आपल्याला टाकता येणार आहे. परत एक इंचावरती मार्क करणार आहोत आपण आणि पुन्हा पुढे आपण सहा इंचावरती मार्क करणार आहोत. परत पुन्हा एक इंचावरती मार्क करायचा आहे. असं आपण जेवढी साडी कटिंग केलेली आहे तेवढ्या संपूर्ण साडीवरती सेम अशाच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. हे बघा परत एकदा मी इथे घेत आहे सहा इंच आणि त्याच्या पुढे मी परत एकदा घेतले आहे एक इंच. संपूर्ण साडीवरती मी अशाच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला प्लेट टाकायला सोप्या पडणार आहे. तर बघा इथे मी संपूर्ण साडीवरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण कट करणार आहोत अस्तर. अस्तर मी इथे तीन मीटर घेतलेला आहे. डबल फोल्डमध्ये इथे मी अस्तर घेतलेला आहे. हे जे अस्तर आहे आपलं डबल फोल्ड आहे, हे अशा पद्धतीने. हे बघा अस्तर कटिंग करण्या अगोदर मी काय केलं आहे, त्याला प्रेस पण करून घेतलेली आहे. जे अस्तर घेतलं आहे डबल फोल्डमध्ये ते मी फक्त मध्ये कटिंग करून घेतलं आहे, म्हणजे तिथे मी माझा मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट इथे जोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली गाऊनची जी कटिंग आहे ती कंप्लीट झाली आहे. आता आपण जाणार आहोत मशीनकडे. हे बघा आता इथे मी साडीचा पार्ट घेतला आहे, त्यानंतर अस्तरचा पार्ट घेतला आहे, त्याच्यानंतर मी घे घेणार आहे पुढ वरचा जो पार्ट आहे तो बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट आहे आणि स्लीव्ज आहे. तर जी काही पूर्ण वन पीसची कटिंग आहे आपली साडीची ती इथे आपण कट करून घेतलेली आहे. आता जाणार आहोत आपण मशीनकडे.
इथे मी सगळ्यात अगोदर पुढचा जो पार्ट आहे तो कट जॉईंट करणार आहे. आपल्याला गळा जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, गळ्याला मी मार्किंग करून घेते अगोदर. सव्वा दोन इंचाची मी इथे गळ्याची रुंदी घेतली आहे. गळ्याची उंची आहे आपली सहा इंचाची. जी काही तुमची किंवा तुमच्या क्लायंटची उंची असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकताय. आता इथे मी घेतली आहे ही उंची आणि याला मी मार्किंग करून घेत आहे. गळा मी कट करून घेणार आहे. गळा आपल्याला डायरेक्टली आत बाहेर करून घ्यायचा आहे. इथे कॅनव्हास वगैरे काही मी यूज करणार नाही आहे. तर बघा, आता हा मी कट केला आणि मग याला मी जॉईन करून घेणार आहे. जॉईन करण्यासाठी अस्तरचा जो पार्ट आहे तो वरच्या साईडने ठेवायचा आहे, मेन फॅब्रिक आपलं खाली ठेवायचं आहे हे अशा पद्धतीचं, आणि मग गळ्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता गळ्यावरती अगोदर शिलाई मारून घेऊया, जोडून घेऊयात हा संपूर्ण पार्ट. तर बघा, गळ्यावरती मी इथे शिलाई मारली. गळ्यावरती शिलाई मारून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याला कट मारून घेणार आहोत. हलके हलकेसे इथे कट पण मारून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे कट मारून झाल्यानंतर खालच्या साईडने आपल्याला फोल्ड पण करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे माझं झालेलं आहे हे आणि मग मी याला असं फोल्ड करून घेत आहे आणि मग अगोदर मी गळ्यावरतीच शिलाई मारणार आहे पुन्हा एकदा आणि मग चारही बाजूला आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. गळा आपला अशा पद्धतीचा फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे. गळा आपला रेडी झाल्यानंतर याला आपल्याला चारही बाजूला जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात आपलं अस्तर जे आहे ते इथे जॉईंट होऊन जाणार आहे. हा पार्ट आपला फ्रंट साईडचा होता. हा फ्रंट साईडचा पार्ट झाल्यानंतर आपण बॅक साईडचा पार्ट घेणार आहोत. तर बघा, जो काही एक्स्ट्रा फॅब्रिक असेल ते मी इथे कट करून घेत आहे. याच्यानंतर मी मागचा पार्ट घेणार आहोत. अगोदर याला मी टक्स पण मारून घेणार आहे. चार इंचावरचे मी इथे टक्स घेणार आहे. इथे प्रिन्सेस कुर्ती मी नाही घेतली, सिंपल घेतलेला आहे. तर इथे मी टक्स मारून घेणार आहे. समोरच्या बाजूला आपण चार इंच टक्स घ्यायचे आहे आणि मागच्या बाजूला आपण चार इंच टक्स घ्यायचे आहे. एक पार्ट आपला झाल्यानंतर बघा, समोरचा पार्ट झाला आहे आपला. त्याच्यानंतर मी बॅक पार्ट पण अशाच पद्धतीचा घेणार आहे. तर इथे बॅक पार्टला पण मी सिंपल असा गोल गळाच घेतलेला आहे आणि मग इथे मी तो पण अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. तर बघा, दोन्ही पण पार्ट आपले रेडी झालेले आहे, मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट इथे मी जॉईंट करून घेतलेले आहेत हे अशा पद्धतीने. आता हे आपल्याला शोल्डर जे आहे ते जॉईंट करून घ्यायचं आहे. मागचा आणि पुढचा पार्ट आपला बॉडीचा झाल्यानंतर आपण घेणार आहोत इथे स्लीव्ज. स्लीव्ज पण आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण इथे जॉईंट करणार आहोत स्लीव्जला. तर बघा, हे अशा पद्धतीने मी इथे स्लीव्ह जी आहे ती पण रेडी करून घेत आहे. मेन फॅब्रिक मी खाली ठेवलेला आहे आणि अस्तर वरती ठेवलेला आहे. जोडून घेणार आहोत आपण अस्तर दोन्ही पार्ट दोन्ही स्लीव्जला हे अशा पद्धतीने.
आणि इथे आपल्याला स्लीव्ह जी आहे ती पूर्ण संपूर्ण मी काठाची घेतली, थोडीशी मोठी स्लीव्ज मी घेतलेली आहे. एक स्लीव्ज आपली रेडी झाली आहे. आता आपण दुसरी पण स्लीव्ज घेणार आहोत. दोन्ही पण स्लीव्ज इथे जॉईन करून घेऊयात. दाबटीप देऊन घ्यायची आहे अस्तर जेव्हा पण आपण जोडत असतो तेव्हा पण, आणि वरच्या पार्टला पण आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची असते. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला चारही बाजूने शिलाई मारून जे अस्तर आहे ते मेन फॅब्रिकला पॅक करून घ्यायचं असतं. हे आपलं इथे झालं आहे, दोन्ही पण स्लीव्ज रेडी. आता ही जी स्लीव्ज आहे ना याचा आपल्याला व्यवस्थित अगोदर कटिंग करून घ्यायचं आहे आणि मग याला आपल्याला पुढचा जो मुंडा आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी पुन्हा एकदा इथे स्लीव जी आहे ती व्यवस्थित अशी मार्किंग करून घेते आणि मार्किंग करून झाल्यानंतर हिला परत एकदा छाटणी करणार आहे मी. हे बघा ही अशी झाली. त्याच्यानंतर जो पुढचा जो आकार आहे तो मी अशा पद्धतीने देऊन इथे मी हे कट करून घेणार आहे. तर बॉडीचा वरचा पार्ट आणि स्लीव्ज आपल्या इथे रेडी झालेली आहे. आता बघा शोल्डर आपल्याला जॉईन करायचं होतं तर इथे मी शोल्डर जॉईन करायला घेतला आहे. शोल्डर मी समोरच्या बाजूला पाऊण इंच घेतला आहे आणि मागच्या बाजूला अर्धा इंचाचं जोडत आहे. दोन्ही बाजूचे इथे शोल्डर जॉईन झाल्यानंतर मी याला लगेच स्लीव्ज पण अटॅच करून घेणार आहे. शोल्डर जॉईन करून झाले. आता जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो शोल्डरचा. आणि बघा शोल्डरची जी शिलाई आहे ना ती बॅक साईडला मी इथे परत एकदा शिलाई मारून घेतली आहे त्याला, म्हणजे जो जॉईंट आहे ना तो आपला बॅक साईडला राहणार आहे, फ्रंट साईडला नाही येऊ द्यायचा, हा बॅ जॉईंट बॅक साईडलाच घ्यायचा आहे. आता हे आपल्या इथे झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं मी. आणि जो इथे एक्स्ट्रा पार्ट दिसतोय तुम्हाला वरच्या साईडला शोल्डरचा तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अगोदर चेक करून घ्यायचा आहे पार्ट जो आहे तो मागचा आणि पुढचा सेम आहे का नाही, मगच आपल्याला इथे स्लीव्ज अटॅच करायची, नाही तर मग आपली जी स्लीव्ज आहे ती मागे पुढे होऊन जाते. तर हे अशा पद्धतीने बघा हे आपली स्लीव्ज अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घेते. थोडासा आपला व्हिडिओ जो आहे तो मोठा होणार आहे, परंतु एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं काही गोष्टी इथे शिकायला मिळणार आहेत. तर बघा जो पुढचा पार्ट होता तो पण मी इथे कट करून घेतलेला आहे, म्हणजे थोडक्यात पुढचा जो मुंडा आहे तो पण मी छाटून घेतलेला आहे हलकासा. इकडच्या बाजूला पण आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे अगोदर, आणि जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो आपल्याला कट करून टाकायचा आहे.
शोल्डरला पण जर एक्स्ट्रा पार्ट असेल तो कट करायचा आहे. हे बघा इथे मागे पुढे शोल्डर दिसतंय ना, हे आपल्याला मागचं आणि पुढचं सेम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला सेम अशाच पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. हे बघा इकडच्या बाजूला किती इंच आहे आणि इकडच्या बाजूला, दोन्ही बाजूचं चेक करून दोन्ही बाजूचं जे शोल्डर आहे ते आपल्याला सेम करून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे मग आपल्याला स्लीव जोडताना अडचण येत नाही. आता आता बघा इथे हे मी कट करून घेतले. आता याला मी स्लीव जी आहे ती जॉईन करून घेणार आहे. तर बघा ही स्लीव्ज खोल भाग आपल्याला खोल भागाकडे जोडायचा आहे आणि उथळ भाग आपल्याला उथळ भागाकडे, म्हणजे मागचा पार्ट मागच्या बाजूला आणि पुढचा पार्ट पुढच्या बाजूला, अशा पद्धतीने स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूचे मी इथे स्लीव्ज आता जॉईन करून घेणार आहे अगोदर, मग आपण खालचा जो घेर आहे तो तयार करणार आहोत. एक स्लीव जोडून झाली, आता मी दुसरी स्लीव्ज घेतली आहे जोडण्यासाठी. सेम त्याच पद्धतीने मी इथे ठेवलेली आहे ही पण स्लीव जोडायला. आणि इथे दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत स्लीवचे जोडून, म्हणजे वरचा पार्ट जो आहे तो आपला कम्प्लिटली पूर्ण झालेला आहे. आता हे झाल्यानंतर खालचा जो पार्ट आहे तो घेणार आहोत आपण. आणि जे आपण प्लेट्स घेतलेले आहेत बघा, म्हणजे सहा इंच मार्किंग जिथे केलेले आहे ना, जिथे आपले एक इंच मार्किंग आहे त्याच्यावरती ठेवून अशा आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. हे बघा एक इंच मार्किंगवरती ठेवलेलं आहे मी इथे. परत पुढची जी एक इंचाची प्लेट आपण मार्किंग केली होती ना ती अशा पद्धतीने ठेवणार आहोत. म्हणजे सहा सहा इंच जे अंतर घेतलेलं आहे ना ते आपल्याला एक एक इंचाच्या अंतरावरती ठेवून इथे आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहे. मोठमोठे इथे प्लेट्स घेतलेले आहेत मी. अंतर आपल्याला सेम ठेवायचं आहे प्लेट्स घेत असताना. संपूर्ण साडीचा जो पार्ट असणार आहे, संपूर्ण साडीच्या पार्टला आपल्याला जे अंतर घेतलेलं आहे ना ते आपलं एक इंच मार्किंग केलेले आहे ना त्या हिशोबानेच ठेवायचं आहे. जिथे आपण मार्किंग केली ती मार्किंग उचलून घ्यायची आणि पुढे आपल्याला जोडून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या एकदम एकसारख्या येणार आहेत. एक एक प्लेट आपल्याला एकदम व्यवस्थित मारून घ्यायची आणि प्लेट आपल्याला समोरच्या बाजूनेच ठेवायची आहे. संपूर्ण साडीचा जो घेर आहे तो अशा पद्धतीचा येणार आहे. ह्या गाऊनला खूप मोठा घेर येणार आहे. याला आपल्याला can can नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे, म्हणजे आपला घेर एकदम छान दिसणार आहे. तर आता इथे बघा अशा पद्धतीने संपूर्ण साडीला मी अशा प्लेट्स टाकून घेणार आहे.
आणि खूप छान असा लुक येतो या गाऊनचा. साडीचा असला तरीसुद्धा असा वाटत नाही की हा आपण साडीपासून शिवलेला आहे आणि खूप छान असा घेरदार असा गाऊन तयार होतो. मैत्रिणींनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच पद्धतीचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. साडीचा जो घेर कटिंग केला होता आपण त्याचे पण मी दोन पार्ट केलेले होते आणि एक पार्टला आपल्या चुन्या टाकून झालेल्या आहेत आणि इथे मी दुसरा पार्ट घेतलेला आहे. दुसऱ्या पार्टला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने इथे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा शेवटपर्यंत मी इथे चुन्या टाकून घेतलेल्या आहेत आणि आता आपण अस्तर घेतला आहे. अस्तरला पण अशाच मी इथे प्लेट्स टाकून घेणार आहे. अस्तर आणि पुढचा पार्ट दोघांना प्लेट टाकून झाल्यानंतर हे दोघं पण एकमेकांना असं पकडून जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे जॉईन करून घेतलेलं आहे. याच्यावरती व्यवस्थित छान अशी प्रेस पण आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे जे आपल्या प्लेट्स आहेत ना ते एका जागेवरती बसतील. तर बघा व्यवस्थित असं अस्तर आणि वरचे प्लेटचा पार्ट दोन्ही बाजूचे इथे मी जॉईन करून घेणार आहे. जॉईन करून झाल्यानंतर याला आपल्याला वरचा जो पार्ट आहे आपला वरची पेटी जी आपण रेडी केली होती स्लीव्ज अटॅच करून ती आपण याला जॉईन करून घेणार आहोत. तर बघा एक पार्ट आपला रेडी झालेला आहे अशा पद्धतीचा. आता इथं याला मी ही वरची जी आपली पेटी होती ती याला अटॅच करून घेणार आहे. हे बघा ही अशा पद्धतीने याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. याच्यावरती दापटी पण देऊन घ्यायची आहे. डबल टिप इथे मी मारून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीचा आपला हा जो गाऊन आहे तो रेडी होऊन जातो आणि एकदम सोपी अशी पद्धत आहे हे जो कटिंग करण्याची पण आणि शिलाईची पण. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीने शिकवल्या गेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. तर बघा त्या एक पार्ट आपला इथे जोडून झाला, याला मी डबल टिप मारून घेते अगोदर. डबल टिप मारल्यानंतर दुसरा पार्ट आपण इथे जोडणार आहोत. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण जोडून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जो भाग असेल त्याला अशा पद्धतीने कट करून टाकायचं आहे आणि इथे आपल्याला पूर्ण जी शिलाई आहे ती आपली कंप्लीट करून टाकायची.
आता हे झाल्यानंतर मी इथे घेणार आहे फिटिंग. दोन्ही पण पार्ट माझे इथे मागचा आणि पुढचा जॉईंट झाला आहे कमर बेल्टला आणि इथे मी फिटिंग करणार आहे. तर फिटिंग मी अशा पद्धतीने करत आहे. बघा, जी आपली मार्किंग होती फिटिंगची ती मार्किंग तशीच ठेवलेली आहे आणि मग इथे मी फिटिंग करत आहे. पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला इथे फिटिंग करून घ्यायची आहे ह्या गाऊनला. हे बघा, वरती आपल्याला जेवढे आपली मेजरमेंट होतं त्यानुसार मी फिटिंग केलं आणि खाली मी अस्तर आणि साडीचा जो काप कपडा आहे मागचा आणि पुढचा हे दोन्ही पण जॉईंट करून घेत आहे आणि मग इथे फिटिंग करत आहे. ही पूर्ण कंप्लीट अशी आपली फिटिंग होऊन जाईल. आता इथे रेडी एका पार्टची आपली इथे फिटिंग रेडी झालेली आहे आणि मग आपण दुसऱ्या पार्टला पण फिटिंग करणार आहोत. तर बघा, आता कंप्लीट झाला आहे आपला जो गाऊन आहे तो आणि ह्या संपूर्ण गाऊनचा जो लुक आहे ना तो खूप छान आणि सुंदर दिसत आहे. हे बघा फायनल. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लास्टला याला छान अशी प्रेस करून घ्यायची आहे आणि त्याच्या ज्या चुन्या आहेत ना त्या चुन्यांना पण व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा, स्लीव्ज वगैरे संपूर्ण आपले अटॅच करून इथे फिटिंग कंप्लीट झालेली आहे. याचा फायनल लुक पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे तो कसा दिसत आहे संपूर्ण कंप्लीट. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला आहे याची कमेंट नक्की करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना पण जो आपला ह्या व्हिडिओपासून काही गोष्टी शिकायला मिळतील. ओके, आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, म्हणजे अशाच पद्धतीचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा, फायनल लुक आपल्या गाऊनचा खूप छान आणि सुंदर झालेला आहे. याचा बेल्ट कसा तयार केलेला आहे हा बेल्ट आपल्याला पुढच्या एका व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे, तर नक्की पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला बघायचा आहे. ओके, तर बघा फायनल लुक खूप छान आणि सुंदर असा झालेला आहे. तर चला भेटूयात मैत्रिणींनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.